मित्रांनो, आपण आलो होते पिसारवेमध्ये आणि आपल्यासोबत आहे आपले मित्र आणि एक बैलगाडा मालक म्हणून त्यांची काती आहे, असे आपले मित्र भेटलेत आपल्याला. आणि त्यांचेसुद्धा हे दोन बैलजोड आहेत. हा एक बैल आहे आणि हा बैल आहे.
तिकडे पण दोनच आपलं मागे.
हो, त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. हा सुद्धा आहे आपल्याकडे.
संबंध ये ये ना.
दादा, आज कसं काय मग, म्हणजे कसा आज शर्यतीचा कसा नियोजन आहे तुमचा?
शर्यतीचं आता बघू, आम्हाला नाव द्यायचं आहे.
हां
हा, तर बघू नावच देऊ.
मामा जेवून जाईल.
दादा, बैलांची नावं कशी आहेत दोन?
याचा श्रावण आणि शाहीर.
हा शाहीर आहे ना आणि हा श्रावण.
हा, श्रावण.
चांगला मापाचा बैल आहे मित्रांनो.
आणि हा आमचा बाबू, बाबू ड्रायव्हर ना.
तर दादा, आता यांच्या शर्यतीचा इतिहास कसा आहे?
इतिहास म्हणजे आता शर्यती खेळायला तर इतिहास आता होणारच आमचा.
तर आता दादा, यांचं जेव्हापासून आता ही बिंजोडला तुमच्याकडे पळायला लागलेत, आता शाहीर कुठून घेतलेला?
साताऱ्यावरून घेतलेला तो, खोनीवाल्यांचा बैल आहे.
साताऱ्यावरून. हां हो.
आमचे मित्र आहेत, त्यांचा बैल आहे तो खोनीवाल्यांचा.
तर त्याचं म्हणजे कसं पाटीला पण पळाला, म्हणजे घाटावरती पण पळाला नाही, बिनजोडला पण, तर दोन्ही साईडला कसा तुम्हाला अनुभव कसा आला त्याचा?
हो, दोन्ही दोन्ही चांगला टॉपमध्येच पळतो तो, टॉपमध्येच पळतो.
टॉपमध्ये पळतो. मग दादा, आता शर्यती होतात आपल्या, चांगल्या होतात आपल्या शर्यती, तर म्हणजे दोन्ही बैलांकडे तुम्ही जी इच्छा काय असते, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही बघताय दोन्ही बैलांकडे?
त्याच्यामुळे आम्ही आता शर्यतीने आल्यानंतर आम्हाला एक वाटतोच ना आमची बैल जिंकणार, त्या पद्धतीने आम्ही नियोजन करूनच येतो सर्व.
हो हो. आणि जेव्हा हा दुसरा बैल आहे त्याच्यात त्याला कसं कुठून घेतला त्याला?
त्याला ते आमचे मित्र आहेत कोणीचे, त्यांनी घेतलेला, साताऱ्यावरूनच घेतलेला आणि आपण साताऱ्यावरूनच घेतलेला आहे, साताऱ्यावरूनच घेतलेली बैल आहे.
सातारा. दोन्ही पण सातारावरून, दोन्ही पण सातारावरून घेतले. आणि तेव्हा ते मला तेव्हा ते मग गावाला पाठीवरती पळायचे असतील, बरोबर, फेरायला पळत असतील म्हणजे मोठ्या मैदानात.
हा, पळून घेतले फाटीवर. हो, शर्यतीनं पळालेलीच होती.
हो. मग आता यांचं मुंबईमध्ये कसा परफॉर्मन्स झाला आणल्यापासून?
आता या वर्षी भरपूर तरी याच्यावर 10-15 गाड्या झाल्या. हे शाहीर आता वरती होता घाटावरती, आता आला, याच्या तरी 5-6 मैदानी झाले याची.
हो.
हा,
कशा पद्धती शाहीरचा पळ कसा आहे दादा?
चांगला आहे.
चांगला. कोणत्या खांदी पळतो?
हा, तो आतून पळतो.
आतून पळतो का?
हा, हा बाहेरून पळतो, दोन्ही साईड पब्लिकने पळतो.
आणि हा पब्लिकने दोन्ही साईडने पळतो का?
हा,
आता दादा सांगायचं म्हटलं तुम्हाला, म्हणजे विचारायचा प्रश्न कसा आहे की आता ना नवीन बैलाला घेतात, म्हणजे नवीन बैल घेण्याचं प्रमाण वाढले, म्हणजे छोटी बैलं घेणं, मोठं करणं, त्यांना विकणं, किंवा परत गाडी आली की गाडीमधून वासरं घेणं, वासरांना परत मोठं करायचं, विकायचं, अशी पद्धत चालू असते.
हो, भरपूर.
मग तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीनं नवीन पोरांनी काय केलं पाहिजे आता?
नवीन पोरांनी नाही, पण आम्ही वासरं म्हणजे आम्ही जास्त वासरू घेतच नाही, कारण का वासरांना तयार करण्यासाठी जेवढी मेहनत होते, ते पलतील का नाही पलतील तो आमचा प्रश्न राहिला.
हां बरोबर.
सर्व वासरा पलतात असा विषय नाही, त्याच्यामुळे आम्ही लागलेलीच बैल घेतो, असा विषय आमचा.
हो बरोबर. तरी दादा, जे नवीन क्षेत्रामध्ये आता जे पोरं जे नवीन नवीन आता मुंबईमध्ये बघायला गेलं तर क्रिकेट स्पर्धा जेव्हापासून बंद झाल्या तेव्हापासून ह्या म्हणजे कमी झाल्या, तेव्हापासून सगळी पोरं बैलगाड्या क्षेत्रामध्ये सगळे उतरलेत.
आता नवीन नवीन बैल वासरं घेतात, नवीन नवीन खरेदी करतात, तर तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुमचा अनुभव काय बोलतो की पोरांनी आता काय केलं पाहिजे नवीन पोरांनी?
नवीन पोरांनी पहिले शिक्षण घ्यायला पाहिजे, नंतर या शर्यती क्षेत्रात यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर दादा,
शिक्षणात नाही घेतला तर पैसे कुठून कमवते? शर्यतीने येऊन काय फायदा? बापात नाही कमवलेला पैसा उडून काय फायदा आहे? <laughs> आपण स्वतः कमवून या शर्यती क्षेत्रात यायचा.
बरोबर आहे. नाही, तुम्ही म्हणता ते तुमचं बोलणं बरोबर आहे दादा, कारण की समजा जर आपण कमवले थोडे तर आपल्या आयुष्यासाठी लागतील पैसे आणि पुढच्या पण फ्युचरसाठी सुद्धा आपल्याला उपयोगाला थोडंफार पैसा येईल आपला.
हा,
आता आजचं जे मैदान आहे त्याच्यामध्ये आता तुम्ही नाव दिलं आहे की कसं जमली आहे तुमची?
नाही नाही, आम्हाला नाव द्यायचं आहे. आमचे ते बंधू आहेत, ते अजून आले नाही आहेत.
हो.
ते आल्यावर आमचे बंधू जातील, मग नाव देतील.
मग दादा एक्झॅक्टली म्हणजे तुमचं गावाचं नाव कुठलं तुमच्या बैलांचं?
हा बैल कोणी गावचा आहे आणि हा बसले पिंपलाच गावाचा आहे ना.
हां.
तुम्ही मगाशी इंटरव्ह्यू घेत होते बैलांच्या इकडे गेले तर आमच्या गावात बैल आहे एडुसनची
हो. आणि हा एजुडनाचा
ना. या पिंपलाचचा बैल आहे,
हे मालक,
पिंपलासचा
आमच्या
हे मालक आहे त्यांचे.
आणि हा
नातेवाईकांचा, हे मालक आहेत त्याचे. हा कोणीचा शाहीर.
कोणीचा.
हा
तर मालकांना विचारतो होतो जरा. तर दादा तुम्ही जेव्हापासून याला दावणीला आणलाय तेव्हा दावणीला कसा असतो बैल,
जोरान शांत आहे.
म्हणजे वागायला कसा असतो घरी? शांत आहे का, मस्तीखोर आहे का?
मस्ती भरायचं.
हा, थोडासा मस्ती पण करतो.
तर दादा तुम्ही सुद्धा ह्या बैलाला सुद्धा तुम्ही जवळून बघितलेलं आहे किंवा तुम्हाला माहिती आहे.
हो, जवळ.
तर आता जेव्हा कधी शर्यत झाली असेल अशी तुम्हाला वाटले का की बैलाने माझं ऐकलं किंवा असं म्हणजे असं वाटलं की त्याला माझ्या मनातलं याला समजलं, असं कधी वाटलं का?
हो, समजतोच ना. आम्हाला काही शर्ती अशा झालेल्या आहेत आमच्या, तर आपल्यापासून मोठी जोडी आहे तरी पण ते आमच्या बैलांनी आम्हाला शर्यत जिंकून दिलेली आहे.
हां हां
त्याच्याबद्दल आम्हाला थोडासा आनंद वाटतोच ना.
हां. मग त्यावेळेला कसं दादा, कसं वातावरण कसं असतं त्यावेळा?
चांगला खुशी नसतो आम्ही सर्व.
हां, म्हणजे ॲक्च्युली कसं म्हणताय, बैलांनी शर्यत जिंकल्यानंतर आनंद वेगळाच असतो माणसांना.
<laughs> वेगळा असतो.
आणि दादा बरोबर,
हारतो पण ना कधी कधी आम्ही, असं काही विषय नाही की सर्वच आपणच जिंकतो, हारतो पण कधी कधी.
हार बी पचवली पाहिजे.
हार पचवली पाहिजे, त्यालाच खेळ बोलतात ना.
बरोबर. तर दादा आता याचं खाद्य जेव्हा चालू असतं, खाद वगैरे असते यांना, वैरण वगैरे असते, तर याला आवडणारा खाद्य पदार्थ कोणता आहे यांचा, म्हणजे खाण्याचा?
त्याला उडदाची डाल, मक्याचा भड्डा, शेंगदाणा पेंड असं त्याचं खाद्य आहे.
हां
आणि जोरी मका आमचा चालूच असतो.
हां. मग आता आज तर पिसावेला होणारच आहे शर्यत, तर म्हणजे जेव्हा आता याच्यानंतर सुद्धा आपण दुसऱ्या आता मैदानामध्ये तुम्ही शर्यती केल्या असेल, तिकडे कोणती शर्यत तुमच्या आठवणीतली आहे अशी?
100%. हो, मागचे ना दोन मैदानात आमची शर्यतच नाही झाली, आमची पहिला रिटर्न गेली.
रिटर्न गेली का?
हा, दोन मैदान आमची शर्यतच नाही झाली.
हां का?
हा,
तर त्यावेळेला तुमचे म्हणजे जोडत नाही झाला असेल तुम्हाला तेव्हा.
नाही नाही,
बरोबर. तर दादा आजच्या मैदानासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आणि आज सुद्धा बैल तुमचा गुलाल करू दे हे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.